मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील म्हसवड येथील प्राथमिक शिक्षक बँकेच्या वतीनं शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा महिला दिनानिमित्त म्हसवड येथील शिक्षक बँकेच्या प्रांगणात स्वागत आणि सत्कार करण्यात आला. शिक्षक बँकेचे संचालक आणि माजी व्हाईस चेअरमन विजय बनसोडे यांनी या कार्यक्रमाचं उत्कृष्ट नियोजन करून उपस्थित महिलांना सन्मानचिन्ह देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी शिक्षक बँकेचे व्हाईस चेअरमन सुरेश पवार, संचालक तानाजी कुंभार, विजय धमाल, माजी व्हाईस चेअरमन संचालक विजय बनसोडे, केंद्रप्रमुख नंदकुमार तुपे, दीपक कुमार पतंगे, राज्य पुरस्कार प्राप्त शिक्षक बालाजी जाधव, सुवर्णा ओतारी, सावळाराम राऊत यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी व्हाईस चेअरमन सुरेश पवार म्हणाले की भारतानं स्त्री पुरुष समानतेचे तत्व स्वीकारले असून पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून महिला विविध क्षेत्रात मोठ्या हुद्द्यावर कार्यरत असून सर्व क्षेत्रामध्ये अग्रेसर आहेत. त्यामुळे त्यांचा महिला दिनी कार्याचा गौरव होणं महत्त्वाचं आहे. संचालक नितीन काळे म्हणाले, महिला सर्वत्र चमकदार कामगिरी करतात. बँकेच्या चेअरमन सुद्धा महिला असल्यानं खऱ्या अर्थानं बँकेने महिलांचा सन्मान केला आहे. आदर्श शिक्षिका सुजाता कुंभार यांनी महिला दिनाचं महत्त्व सांगितलं. सुशीला बनसोडे यांनी महिला जीवनाचं यथार्थ वर्णन करून महिलांवरील स्वरचित कविता सादर केली. सविता माने यांनी सावित्रीबाई फुले यांच्यामुळे महिलांना शिक्षणाचा वारसा मिळाला असं सांगून आईचं महत्त्व सांगणारे हंबरुणी वासराला हे कविता गायन उत्कृष्ट सादर केले. डॉक्टर प्रतीक्षा ओतारी यांनी महिला आरोग्याची माहिती दिली. सुनीता मोरे यांनी मुलींवर आणि महिलांवर होणारे अत्याचार, अन्याय हे सर्व थांबले पाहिजे आणि महिलांना सुरक्षित, निर्भय वातावरणात जीवन जगता आलं पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली. कार्यक्रमासाठी सुशीला ढोबळे, प्रियंका बोराटे, कमल माने, नीलम तोरणे, शिक्षक बँक शाखा प्रमुख गौरे जाधव, सोमनाथ राकुडे, केंद्रप्रमुख पतंगे, नंदकुमार तुपे, बाळासाहेब पवार, इनामदार साहेब, शिक्षक बँकेचे vice chairman Savalaram Raut, vice chairman Suresh Pawar, संचालक नितीन काळे, संचालक तानाजी कुंभार, संचालक विजयराव ढमाळ, सोसायटीचे चेअरमन मधुकर कांबळे, आदर्श शिक्षक बालाजी जाधव, राकेश उतारी, जाकीर मुल्ला, प्रियंका बोराटे, मनीषा शेटे, आदर्श शिक्षक किरण बोराटे, मुख्याध्यापिका हेमलता शिंदे, काशीनाथ तोरणे, बापूराव शिरसाट, युवराज माने, संदीप काणे, पोपट शेटे, गोरख शेटे, विष्णुदास बिरादार, जमाले सर, किरण बोराटे, हिरामण चव्हाण, महेश शेटे, दीपक करडे, लोखंडे गुरुजी, पोपट लोंढे, विठ्ठलराव शिंदे, दीपाली शिंदे, रेश्मा पोळ, मेघाराणी माने उपस्थित होते. सुनीता मोरे यांनी सूत्रसंचालन केले तर सुशील त्रिगुणे यांनी आभार मानले. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.